Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
उजनी कालवा विभागाच्या दोन खोल्यांना भीषण आग, महत्त्वाची कागदपत्रे, फाइल्स आणि प्रकरणे जळून खाक. सोलापुरातील मौलाली चौक परिसरात असलेल्या उजनी कालवा विभागाच्या आवारातील दोन खोल्यांना अचानक आग लागल्याने महत्त्वाची कागदपत्रे, फाइल्स आणि प्रकरणे जळून खाक झाल्याची घटना आज सकाळी 11:30च्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच जवळच असलेल्या होटगी रोडवरील अग्निशामक दलाच्या गाड्या पोहोचल्या आणि अग्निशामकच्या जवानांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र तत्पूर्वी संबंधित कार्यालयातील दस्तऐवज जळून खाक झाल्याचे निदर्शनास आले. घटनेची माहिती मिळताच संबंधित पोलीस स्टेशनमधील पोलिसांचे पथकही घटनास्थळी पोहोचले. आगीचे कारण अद्याप समजले नसून अधिक तपास पोलीस करत आहेत. घटनास्थळी उपस्थित असलेले अग्निशामक दलाचे अधिकारी अच्युत दुधाळे यांनी अधिक माहिती दिली. या कार्यालयातील कार्यकारी अभियंता कोळेकर यांना पत्रकारांनी माहिती विचारली असता त्यांनी 25-30 वर्षापूर्वीचे रेकॉर्ड या आगीत जळाले असून नवीन रेकॉर्डला धक्का लागला नसल्याचे स्पष्ट केले.
नाव सांगा सर.
माझं नाव अच्युत दुधाळ. आज सकाळी 11 वाजून 33 मिनिटांनी रविवारपेठ अग्निशमन केंद्र या ठिकाणी 101ला फोन आला की गुरुनानक चौक जलसंपदा विभाग या ठिकाणी आग लागलेली आहे. तर त्यांनी तात्काळ मला मोबाईलवरती कळवलं. मग इथं होटगी नाके जवळ स्टेशन असल्यामुळे होटगी नाक्याची आम्ही गाडी त्या ठिकाणी लगेच पाठवली. त्या ठिकाणी होटगी नाक्याची गाडी आल्यानंतर आम्ही पाहिलं की त्या ठिकाणी एका स्टोअर रूमला आग लागलेली आहे. तर आम्ही एका गाडीने पूर्ण त्या ठिकाणी आग विझवलेली आहे पूर्ण आता. पण आग मोठी असल्यामुळे अजून एक आम्ही अजून एक गाडी त्या ठिकाणी बोलवली होती. दोन गाडीने आता संपूर्ण आग विझवलेली आहे. पूर्ण आग विझली, आता फक्त कुलिंगचं काम त्या ठिकाणी चालू आहे.
बरं, अजून आम्हाला असं दिसण्यात आलं की ह्याच्या अगोदरपासूनच इथं जाळण्याचा प्रयत्न चालू होता, म्हणजे कागदपत्र वगैरे पडले, जाळून हे केलेलं, मग ह्याच्यातूनच आग पसरली असं वाटतं का?
असं काही सांगता येणार नाही, कारण का त्यांनी ऑलरेडी पूर्ण पेटल्यानंतरच आम्हाला कळवलं होतं. जे आम्हाला जी माहिती मिळालेली आहे ती पूर्ण पेट घेतल्यानंतरच आम्हाला त्या ठिकाणी कळवलं होतं. याच्या अगोदरचं काय आता दिसतं तर या ठिकाणी, परंतु असं काय आम्हाला अगोदरचं काय माहिती नाही.
मग ह्याचं नेमकं कारण कळालं का आपल्याला?
कारण अजून काही समजलेलं नाही. त्यांचे कोणी आहे त्यांना पण आम्ही काही विचारले नाही अजून त्याच्यामुळे काय ते. पण स्टोअर रूम आहे, त्यांचे कागदपत्र आहेत ऑफिशियल, त्यांचं नाव असलेलं आहे त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये का महत्त्वाचे डॉक्युमेंट्स काय आहे का आतमध्ये?
आता बाकीची माहिती त्यांना एकदा विचारून घ्यावं लागेल काय काय आहे त्याच्यामध्ये.
25-30 वर्षापूर्वीचं जुनं रेकॉर्ड आहे. जे डिव्हिजन बंद झाले होते, रेकॉर्ड केलेलं होतं. बाहेर कोणीतरी म्हणजे साफसफाई करत असताना काय झाले काय समजायला मारले, कारणच काही समजत नाही, कशामुळे झालं काय झालं समजत नाही. काय फर्निचर जळालं.
निरुपयोगी फर्निचर जळालं.
तुमच्याकडे इथं आग लावण्याचं दिसतंय, अगोदर कचरा वगैरे जाळतात, पाठीमागं कचरा वगैरे जळत आहे. तुम्ही आत्ता सांगितलं की सिगरेट वगैरे कोणी पितात का, त्यापेक्षा भयंकर प्रकार तर कचरा जाळण्याचा होत असतो इथे, त्यामुळेच ही आग लागल्याचं.
नाही, सफाई कर्मचारी कोण केलं आहे का काय समजायला मार नाही ते.
हे सगळीकडं पाला पाचोळा पण आहे ना, आग लावतात रोज, कचरा जाळतात, प्रदूषण करतायत, कोणाचंही लक्ष नाही का? काय नेमकं प्रकार आहे?
नाही, तसं लक्ष नाही असं नाही, लक्ष असतं ते, परंतु आता ते अनाधाना कोणाकडून काय झाले काय समजायला मार नाही.
पलीकडे पण तसंच जाळण्याचं चालू आहे प्रकार, आता सध्या कचरा जाळा लागले तर.
कुठं
हा इथलाच प्रकार नसून सगळ्या
मागचं दिसत नाही.
नाही, इकडे इकडे हे मेन राख झालेलं बघा ना तुम्ही,
हे इकडं तर अगोदरपासून,
हे कधीच आहे होय.
या अगोदरच आहे.
हे आत्ता जळायला लागलं आग.
हम्म.